बाजार समितीची पंचवार्षिक निवडणूक अ, पार पडली. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात ही निवडणूक अ, सुरुवातीपासूनच्या आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये राहिली. अनेक कार्यकर्ते आणि आमचे मार्गदर्शक या सगळ्यांनी अथक परिश्रम घेऊन शेवटच्या क्षणापर्यंत आमच्या परिवर्तन पॅनलसाठी भरपूर सहकार्य केलं. पण निवडणूकमध्ये हारजीत होत असते. आपल्या पॅनलमधून आम्ही माहीत तशी पहिलीच निवडणूक होती आणि एरवी मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून किंवा बापूंचा मुलगा म्हणून अनेक निवडणुकांमध्ये मी काम केलं आणि स्वतःची एक निवडणूक असल्यामुळे एक आनंद वेगळा होता. आणि आजच्या या विजयामध्ये आ, माझ्यासोबत माझे सहकारी अतुल गायकवाड आणि आमचे रामप्पा चिवटशेट्टी, आम्ही तिघंजण विजयी झालो. आमचे इतर उमेदवार जरी पराभव झाला असेल तरी आम्ही खूप चांगली लढत या ठिकाणी दिली आणि हा खरोखरच हा सगळा विजय म्हणजे हा मी सगळ्या कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्यांना समर्पित करतो. आणि आमच्या मार्गदर्शक बापूसाहेब असतील, विजय मालक असतील, मित्रसाहेब असतील, या तसंच चापोदे साहेब असतील, या काळात काकासाठी असतील, या सगळ्यांनी मिळून ताकद लावली, चांगली मेहनत घेतली आणि आम्हाला जे यश मिळाले हे आम्ही सर्वजण अ, मनपूर्वक सगळ्यांचे कार्यकर्त्यांचे मी मनापासून ते.